हाय, हॅलो, नमस्कार. Swad Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवधारी भेंडी, याला श्रावणी भेंडी असेही म्हणतात. येथे मी 8 ते 9 श्रावणी भेंड्या घेतल्या आहेत. या आपण बारीक कापून घ्यायच्या आहेत, आतमध्ये खराब असण्याची शक्यता असते. येथे आपण एक टोमॅटो, 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण ठेचून, साखर आणि मीठ घेतलेलं आहे. कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाल्यानंतर प्रथम यामध्ये मी हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण घातलेला आहे. हा लसूण आणि मिरची परतून घ्यायचे. लसूण आणि मिरची परतून झाल्यावर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत आणि त्यानंतर थोडीशी मोहरी आणि यामध्ये मी हळद घातलेली आहे. हा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली भेंडी घालून परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आणि मग थोडीशी चिमूटभर साखर, साखर जास्त नाही, चिमूटभर साखर आणि 1 चमचा मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. साखर यासाठी घालायची की त्यामुळे भेंडी चिकट होत नाही. ही भेंडी सहसा करून चिकट नसते आणि आरोग्यदायी अशी ही भेंडी आहे. परतून घेतल्यानंतर आपण थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. एक 5 मिनिट याला बारीक गॅस करून झाकून ठेवायचा आहे आणि नंतर झाकण हे पहा असं शिजली का नाही ते उलटण्यानं आपल्याला बघता येतं. 5 मिनिट झाकून ठेवल्यानंतर पुन्हा परतून हलवून एकदा पुन्हा झाकून ठेवायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट पुन्हा झाकल्यानंतर त्याला चांगली वाफ सुटते आणि त्या वाफेच्या पाण्यावरच ही भेंडी शिजली जाते. याला वरून पाणी घालायची गरज लागत नाही, फक्त तेलामध्ये आणि त्याला सुटणाऱ्या पाण्यामध्येच ही भेंडी मस्त अशी शिजते आणि दुसऱ्या भेंडीसारखी ही भेंडी अजिबात चिकट होत नाही. या भेंडीचे फायदे असे आहेत की याने साखर नियंत्रित करता येते, हाडांचे आरोग्य सुधारते, पचनक्रिया सुधारते. यासाठी ही भेंडी आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. तसेच त्वचेमध्ये सुद्धा सुधार होतो. मधुमेहींसाठी ही खूप उपयोगी आहे. ही भेंडी फक्त श्रावणी भेंडी म्हणून ओळखली जाते. गणेश चतुर्थीला ही भेंडी जास्त मिळते, म्हणून या भेंडीचा आपल्या जेवणात अवश्य उपयोग करावा. हे पहा, इथे आता छान अशी परतून झाल्यानंतर मस्त मोकळी झालेली आहे, खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.